मुरबाड खुले नाट्यगृह येथे भिवंडी लोकसभा मतदारसंघ उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांची कार्यकर्ते यांची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत बाळ्यामामा म्हात्रे यांनी सांगितले की मी दलालीचं राजकारण करत नाही. मी जेव्हा निवडणूक जिंकून येईल तर पहिलं मुरबाड रेल्वेचा प्रश्न मार्गी लावणार. कपिल पाटील यांनी दहा वर्ष रेल्वेचे गाजर दाखवून जनतेला भुलवीत ठेवले, तसे मला तसे करायचे नाही. वीस वर्षापासून न्याहाडी पायरवाडी रस्ता खड्डामय झाला आहे, याकडे खासदाराचे लक्ष आहे का? पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे, याकडे कुणाचे लक्ष नाही. पण हा मेळावा तालुक्यातील लोकांनी गर्दी केली होती. शहापूरमध्ये मेळावा झाला, त्यांनी बाहेरून लोकांना आणले होते. Gavkari news, Rajesh Bhange, Murbad.
तर तशा प्रकारचं महाविकास आघाडीत एक निर्णय झालेला आहे की अशा प्रकारचं वर्तन जे पदाधिकारी करतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. परंतु माझं अजूनही मत आहे की सगळ्यांनी एक महाविकास आघाडीचे घटक म्हणून आपली जबाबदारी जबाबदारीचं भान ठेवावं आणि सगळ्यांनी या महाविकास आघाडीच्या लढाईत आपण सर्वांनी उतरावं असं पुन्हा एकदा मी आवाहन करतो. बघा काय आहे, नाराजी वगैरे असा काही विषय नाही आहे. महाविकास आघाडीची ज्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स झाली, सर्व पक्षप्रमुख, पक्षाध्यक्ष हे तिथं होते. त्याच्यामुळं त्याच्यानंतर आदेश, वादविवाद हा काही विषय नाही आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.